नगर तालुक्यातील कवडगाव येथे देवीच्या ज्योतीचं मोठ्या उत्साहाच्या वातावरणात स्वागत करण्यात आलं. गावातल्या तरुणांनी ही ज्योत आणली होती. गावातल्या महिला माता भगिनींनी सुद्धा या ज्योतीचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. नवरात्रीचा उत्सव म्हटलं की प्रत्येकाच्या घरात आणि देवी मंडळामध्ये उत्साहाचं वातावरण असतं. नवरात्रीचा उत्सव हा शक्तीचा आणि भक्तीचा उत्सव म्हणून ओळखला जातो. गावागावातले तरुण आपल्या गावात देवीची प्रतिष्ठापना करत असतात. अनेक गावात देवीची मंदिरं असतात, मात्र या मंदिरात माहूर, मोहटा देवीसारख्या देवस्थानांवरून ज्योत आणण्याची प्रथा आहे, परंपरा आहे. ती प्रथा जपत तरुणांनी यावर्षीसुद्धा आपल्या गावात ज्योत आणली. नगर तालुक्यातील कवडगाव इथल्या तरुणांनी ज्योत आणण्याची परंपरा कायम ठेवली. या ज्योतीत महिला माता भगिनी तसेच गावातल्या सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. आई राजा उदो उदोच्या जयघोषात आई जगदंबेचा जयघोष केला. त्याचबरोबर वाजत नाचत सर्वांनी देवीचं आणि ज्योतीचं स्वागत केलं. प्रतिनिधी Ganesh Rathod, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.